नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण बघणार आहोत 24वा भाग. भूतकाळातील आठवणींनी सोनाली भावूक झाली होती. त्याने तिला मिठीत घेऊन समजावलं, पण मॅडम खूप हट्टी, रडायचं थांबवतच नव्हत्या. कारण फक्त एकच, मी सुरुवातीला चुकीचं वागले. लाजाळूचं झाड लाजायला लागलं की नुसतं लाजत राहतं आणि रडायला लागलं की नुसतंच रडत राहतं, असं तो मनात म्हणत होता. अहो, डब्यात आज कोणती भाजी देऊ? ती थोड्या वेळाने म्हणाली. रमण तिला चिडवण्यासाठी म्हणाला, कोणतीही दे, तुझ्या सगळ्या भाज्या वाईटच असतात, असं म्हणून एकटाच तो हसायला लागला. सोनाली मात्र चिडली. हो का, ठीक आहे, वाईट असतात का माझ्या भाज्या? मग तर आज कारलंच देते, चालेल? एक वेळ कारलं त्याचा कडूपणा सोडून देईल, पण तुझा मूड काही बदलणार नाही. आणि सोनालीला समजलं की तो असा का चिडवत होता. त्याचा मूड बदलावा म्हणून, ती हसावी म्हणून सॉरींची ही सगळी धडपड सुरू होती. आणि रमणने मोबाईल बघितला तसा त्याच्या एका मित्राचे खूप मिसकॉल त्याला दिसले. रात्री उशिरा ते घरी आले, त्यामुळे मोबाईलकडे लक्ष नव्हतं त्याचं. त्यानं परत फोन लावला. काय रे अभ्या, काय म्हणतोस? रमण, तू तर आम्हाला विसरूनच गेलास, एकदाही फोन करत नाही स्वतःहून आणि आम्ही केला तर उचलत नाही. रात्री किती कॉल केले तुला? फोन नंबर तरी सेव्ह आहे का? का तोही डिलीट करून टाकलास? पूर्वीसारखा भेटायलाही येत नाहीस. अभिजित रमणला बोलूच देत नव्हता. अभिजित रमणचा मित्र, त्याला खूप शिव्या घालत होता. रमणच्या अनेक मित्रांपैकी तो एक चांगला मित्र होता. सॉरी यार अभ्या, पण काय करू, तुझी वहिनी मला सोडतच नाही. सारखी तिच्या पदराला बांधून ठेवते आणि 7च्या आत घरात असा नियम करून टाकला आहे तिने. आणि तू रात्रीच्या वेळेला कसले फोन करतोस रे? रात्री तुला कामं नसतील, पण आम्हाला असतात ना. माझ्या बायकोला अजिबात डिस्टर्ब झालेलं आवडत नाही आणि लग्न झालेल्या मित्राला रात्री कॉल करू नये एवढं पण समजत नाही का तुला? आणि अभिजित मोठ्याने हसायला लागला. रमण, तुझा फाजीलपणा अजून गेला नाही का? लग्न झालं तरी? अरे जातोय कुठला, उलट लग्न झाल्यापासून आणखीनच वाढला आहे, असा तो सोनालीकडे बघून गालातल्या गालात हसत डोळा मारत बोलत होता. निर्लज्ज झालेत नुसते. सोनालीला काही समजत नव्हतं की तो कोणाशी बोलत आहे, पण तिने कपाळावर हात मारून घेतला. काय करावे यांचं, सॉरी कुठेही सुरू होते आणि ताळतंत्र राहिला नाही यांच्या वागण्याला. ये वहिनी कशा आहेत रे स्वभावाने? एकदम कडक. मला सगळं मान खाली घालूनच ऐकावं लागतं, नाहीतर लगेच डब्यात बेचव भाजी मिळते आणि सगळ्याच गोष्टींचे वांदे होतात. ती चिडली की मला तर उपासच घडतो, असाही आणि तसाही, असं रमण सोनालीच्या तोंडाजवळ तोंड नेत चावटपणे म्हणाला आणि तिने त्याला चिमटा काढला तसा आ करून मोठ्याने ओरडत म्हणाला, बघितलंस, असे चिमटे काढत असते सारखी.
सोनालीला तर त्याचं काय करावं हेच सुचत नव्हतं. त्याचा चावटपणा संपता संपेना. चिडलेल्या सोनालीला तो अजूनच चिडवत होता. ये रमण, तसाही उपास म्हणजे कसा रे? अभिजितने विचारले. आणि आता सगळं काही मोबाईलवर नाही सांगत, भेटल्यावर बोलायला राहू दे की. आता जर तुझ्याशी असं काही बोललो तर माझं अंग लाल होऊन सुजून जाईल चिमट्यांनी. मी घाबरतो बाबा माझ्या बायकोला. ए चल चल, काही फेकू नकोस. तुला काय मी आज ओळखतो का म्हणे बायकोला पदराला बांधून ठेवते, तिला घाबरतो, सगळं ऐकावं लागतं तिचं. तुझ्या मर्जीशिवाय तुला कोणीच बांधून ठेवू शकत नाही. तूच अडकला असशील वहिनींमध्ये, गुंतला असशील त्यांच्यात. मला काही माहीत नाही का? आणि असं म्हणून दोघेही हसायला लागले. आणि खरंच हे खरं होतं. रमणचा मित्र त्याला बरोबर ओळखत होता. रमणकडून त्याच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट करून घेणं म्हणजे महादिव्य. एखादी गोष्ट नाही आवडली तर तो तिच्याकडे अजिबात पाहणार नाही, अगदी कितीही काहीही झालं तरी. मग ती गोष्ट कितीही मौल्यवान असो किंवा सुंदर असो, पण त्याच्या नजरेत तिची किंमत शून्यच असायची. पण जर का एखादी गोष्ट आवडली की मग ती मिळवण्यासाठी तो जीव तोडून प्रयत्न करायचा. जशी त्याला सोनाली आवडली होती आणि तिला मिळवण्यासाठी त्यानं काय काय केलं होतं. ए पण तू कुठे आहेस? अमेरिकेवरून आलास की काय? हो, 8 दिवस झाले येऊन आणि आज त्याचीच पार्टी ठेवली आहे. मी आलो म्हणून सगळ्या मित्रांना बोलवलेलं आहे. त्यानिमित्ताने एक छान गेट टुगेदर होऊन जाईल. वहिनींना घेऊन संध्याकाळी पार्टीसाठी ये. आम्हाला वहिनींना भेटायचं आहे. तू ज्या अर्थी धूम स्टाईलने त्यांच्याशी लग्न केलंस त्या अर्थी त्या नक्कीच स्पेशल असतील. हो मग स्पेशल तर ती आहेच, असं रमण चिडलेल्या सोनालीकडे प्रेमाने बघत म्हणाला. मग नक्की या. हो नक्की नक्की येतो. बाय. काय हो, कोणाचा फोन होता? आणि असं परक्या माणसासमोर घरातलं काही सांगत बसू नये. किती वेळा सांगायचं तुम्हाला? ए अगं तो परका कुठे आहे? मित्र आहे माझा तो जिवलग. कोणता मित्र? अभिजित. अगं तो इथं नसतो, त्यामुळे तुला माहीत नाही. अमेरिकेत असतो. 8 दिवसांपूर्वीच आला आहे. छोटं टुगेदर ठेवलं आहे. सर्वांना आमंत्रण दिलं आहे. आपल्याला संध्याकाळी जायचं आहे. मी नाही येणार, जा तुम्हीच. का? आता काय झालं? किती काय काय बोललात तुम्ही माझ्याबद्दल त्यांच्याशी. काय विचार करत असतील ते माझ्याबद्दल? अगं गंमत केली गं. आणि मित्रांसोबत गंमत नाही करायची तर कोणाशी? मग मला कशाला मध्ये घेतलं दोघांच्या गप्पात? आता मी नाही येणार. तुला यावंच लागेल. नाही म्हणजे नाही. तू येणार आहेस सोनू.
मी म्हटलं ना, मी नाही येणार, तुम्ही एकटेच जा. तरीही रमणराव म्हणाले, संध्याकाळी छानशी साडी घालून तयार राहा, मी आलो की आपण लगेच निघूया. तशी ती जास्त चिडून म्हणाली, तुम्हाला ऐकू येत नाही का, मी नाही येणार म्हटलं ना. आणि रमणने खट्याळपणा करत तिला पटकन किस केला आणि तू हा कर या ना कर तू हे मेरी कर असं गाणं म्हणतच फॅक्टरीत निघून गेला. आणि सोनाली गालातल्या गालात हसत मनातच म्हणाली, मी नाहीच येणार, पण बघू कधीपर्यंत टिकतोय राग, त्यावर डिपेंड आहे. कारण रमणवरती जास्त काळ रागवणं तिला या जन्मात तरी शक्य नव्हतं. ती काम आवरत होती. त्याने मॅसेज केले तिला, एक चावट विनोद पाठवला, त्याखाली तू नक्की येणार आहेस असं लिहून खाली असे हार्ट. ते पाहून ती हसली. मग त्याने तिला फोन केला. ए सोनू, अशी प्रेमाने साद घालून म्हणाला, आज ना छान साडी घालून तयार हो, हा सगळे तुझ्याकडे बघत राहतील, इतकी सुंदर बायको दिसली पाहिजे माझी. संध्याकाळी मी आलो की आपण निघूया. इश्श, ती लाजत म्हणाली, सगळ्यांनी कशाला बघायला हवं, तुम्ही बघितलं की पुरे. आणि तो गालातल्या गालात विलोभनीय गोड हसला. तिचा राग कुठं पळाला तिलाच कळत नव्हतं. तिला त्याच्यासाठीच नटायला सजायला आवडायचं, त्याला आवडतं तसं आणि त्याला आवडतं म्हणून. दुपारी गॅसवर दूध तापायला ठेवून सोनाली बागेत काम करत बसली आणि अचानक तासाभराने तिला दूध आठवलं आणि धावतच जाऊन तिने गरम पातेल्याला हात लावला. झालं, तिच्या दोन्ही हाताला चांगलंच भाजलं होतं. तिला खूप वेदना होत होत्या. हातात काही धरताही येईना, अगदी मोबाईलसुद्धा. दोन्ही हातांची अंगठा सोडून बाकीचे चार बोटे चांगलीच होरपळली होती. कसाबसा त्याला फोन लावून त्याला क्रीम आणायला सांगितली. आता काय करून बसलीस? आणि तिने सगळा किस्सा सांगितला. मग रमण लवकर घरी आला. त्यानं पाहिलं तर दुधाचं पातेलं काळं आणि हिचे हात लाल झाले होते. खरंच तिच्या दोन्ही हाताला खूप भाजलं होतं. त्यानं तिच्या हाताला क्रीम लावली आणि हळूच तिच्या हातावर मायेने फुंकर घातली आणि तिला खूप बरं वाटत होतं. चल आपण डॉक्टरकडे जाऊया. नाही, नको. अगं किती भाजलंय. हो, पण डॉक्टरसुद्धा क्रीमच देणार ना, आणि वेदना सहन करण्याशिवाय पर्याय नाही. त्याला तिचं पटलं, पण खरंच तिच्या हाताची खूप आग आग होत होती. त्याच्या मित्राचे फोन चालूच होते, निघालास का, कुठे आहेस, अजून पोहोचला की नाही? पण रमणला मात्र पार्टीत जायची अजिबात इच्छा उरली नव्हती. त्याची नाजूक बायको वेदनेने विव्हळत होती.
आणि तो कासावीस झाला होता. त्यानं दोघांसाठी चहा केला. एकाच कपातून दोघेही चहा पीत होते. त्याच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून सोनाली खूप हळवी झाली होती आणि दारावरची बेल वाजली. रमणने दार उघडलं तर दारात तीच ती बाई, वांझोटं प्रेम असं सोनालीला टोमणा मारलेली. तिला पाहून रमणचं डोकं फिरलं. आधीच सोनालीला भासलं त्यामुळे तो अस्वस्थ होता आणि त्यात हे असे नको असलेले चेहरे त्याच्यासमोर आले की तो खूप चिडायचा. त्या बाईला वाटलं की रमण अजून घरी आला नसेल म्हणून ती सोनालीकडे आली होती. पण रमण आज लवकरच घरी आला होता हे तिला माहीत नव्हतं आणि तिचा आवाज ऐकून सोनाली मात्र आतून थोडी घाबरली होती. आता रमणराव तिची काय फिरकी घेतील कोणास ठाऊक. आधीच स्वारींचा मूड गेला होता. काय काम आहे? रमणने एक भुवई उंचावून चिडक्या स्वरात विचारलं. अरे रमण, तू इथे कसा काय? त्या बाईने कसंनुसं हसत त्याला विचारलं. रमण घरी असला की ती सोनालीकडे येतच नव्हती, कारण रमण तिची फजिती करतो म्हणून. तुम्हाला वाचता येतं? रमण म्हणाला. हो मग, BA pass आहे मी, ती अभिमानाने म्हणाली. तरी अक्कल नाही, रमण हळूच चिडून म्हणाला. त्याने त्या बाईला बोटाने खूण करत दरवाजावरची पाटी वाचायला सांगितली. कोणाचं नाव आहे? रमण दिगंबर कामत, ती म्हणाली. म्हणजे कोण? रमणने थोडंसं चिडून विचारले. अरे असं काय करतोस? रमण दिगंबर कामत म्हणजे तूच ना? मग माझं घर आहे म्हटल्यावर मी माझ्या घरात असणारच ना? तुमच्यासारखा नाही मी स्वतःच्या घरात कमी आणि दुसऱ्यांच्या घरात जास्त दिसायला. तुम्ही माझ्या घरी येऊन मलाच विचारत आहात की तू इथे काय करतोय? अरे म्हणजे यावेळी तू इथे कसा? आज लवकर आलास का? ते मी माझ्या बायकोला सांगितलंय ऑलरेडी, तुम्हाला का सांगू? रमण खरंच आज चिडला होता, नाहीतर तो इतका हायपर होऊन कोणाशीच बोलत नाही. एखाद्याची खोड काढणे आणि खोड मोडणे दोन्ही गोष्टी तो मिश्किलपणे करायचा. अगदी समोरच्याला टोचत पण नाही आणि दुखत पण नाही अशी त्याची हटके स्टाईल. पण आज स्वारींचा पूर्ण मूड गेला होता, कारण त्याच्या बायकोचे हात खूप भाजले होते. सोनाली कुठे आहे? ती बाई म्हणाली. अहो वहिनी या ना, आम्ही चहाच घेत होतो, या. सोनाली तिला बरं वाटावं म्हणून म्हणाली. अगं बाई हो का, माझाही चहा नाही झाला अजून, घेईन मी पण एक कप, असं म्हणून ती आत गेली आणि रमण सोनालीवर चिडला. मग रमण म्हणाला, माझ्या बायकोच्या हाताला भाजलं आहे आणि एकच कप चहा केला होता मी आणि आम्ही दोघेही एकाच कपातून पीत होतो. बघा बघा, दिसतो ना एकच कप? चहाचा एक कप पाहून ती बाई नाक मुरडत म्हणाली, शी, काय हा अजागळपणा, असं कोण करतं का? आणि तिची प्रतिक्रिया ऐकून रमणला राग आला आणि असंच आम्ही असंच करतो, काय आहे ना, त्यामुळे प्रेम वाढतं ना नवरा बायकोमधलं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आमचं एकमेकांवर किती प्रेम आहे, पण तुम्हाला ते कळणार नाही. आता झालं असेल तर निघा तुम्ही, आम्हाला बाहेर जायचं आहे. बाहेर कुठे? तिने विचारलं. ते आम्ही तुम्हाला का सांगायचं? रमण डोक्याला हात लावून चिडून म्हणाला. सोनालीने तर आता तिकडे बघणंच टाळलं होतं. ती मान खाली घालून शांत ऐकत होती. ही इथून आताच गेली तर बरं, नाहीतर काही खरं काय खरं नाही आज हिचं, असं मनातच म्हणत होती. रमण इतकं तिला टोचून बोलत होता तरी ती जायचं नाव घेत नव्हती. किती विचित्र बाई आहे ही. सोनालीला इतकं भाजलेलं दिसत असूनही एका शब्दानेही तिने तिची चौकशी केली नाही. उलट भलत्याच चौकशा करत होती आणि ती खाली बसायला लागली. इतक्यात दरवाजा तिकडे आहे असं तो दरवाजाकडे हात करून चिडून म्हणाला आणि ती रागावून निघून गेली. रमणने रागानेच दार आपटलं. किती वेळा सांगितलं गं त्या बाईशी जास्त संबंध ठेवू नको म्हणून. सोनाली गप्प होती, पण त्याचा मूड ठीक करण्यासाठी हसत चावटपणे म्हणाली, पण तुम्ही का त्यांच्या तोंडाला लागता? तिला वाटलं मागच्या वेळीसारखा आताही तो विनोद करेल, पण यावेळी रमणने कसलाही विनोद केला नाही किंवा हसला नाही. रमणराव आज खूपच तापलेले होते. एकटे एकटेच. त्यांच्या मित्रांचे फोन चालूच होते, कारण रमण म्हणजे त्यांच्या फ्रेंड सर्कलची जान आणि शान. त्याच्याशिवाय पार्टी होऊच शकत नाही. मग सोनाली म्हणाली, तुम्ही एकटे जा. नाही, मी तुझ्याशिवाय जाणार नाही. असं काय करता, मी कसं येऊ आता? तू इथे राहिलीस तर माझं तिकडे लक्षही लागणार नाही. मग मी पार्टी कशी काय एन्जॉय करणार? त्यापेक्षा मीच जात नाही. तिला खूप वाईट वाटत होतं. तिच्या हाताची आग आता कमी झाली होती. मग ती म्हणाली, चला मी पण येते. अगं पण तुला दुखतंय ना? आणि ती हसत म्हणाली, हाताने चालायचं का पायाने चालायचं? आणि तसंही गाडीतून जायचं आहे. तिचा विनोद ऐकून तो हसला नाही, पण ती हसते हे पाहून त्याला थोडं बरं वाटलं आणि ती तयार व्हायला गेली. पण तिला काहीच पकडता येईना हे त्याच्या लक्षात आलं. रडकुंडीला येऊन म्हणाली, अहो पण मी तयार कशी होऊ? मग मी कशाला आहे? असं त्याने म्हटलं आणि तिला बेडवर बसवले. कपाट उघडले आणि स्वतःच त्याच्या आवडीची एक साडी आणि मॅचिंग ब्लाऊज बाहेर काढला. आता तो स्वतः तिला साडी घालणार होता आणि तो काय करणार आहे तिच्या लक्षात आलं आणि ती खूप खूप लाजायला लागली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.